ओम नमः शिवाय. श्री सद्गुरु स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांची ही जीवन बदलणारी दिव्य कथा जो भक्त शेवटपर्यंत ऐकेल त्याला स्वामी समर्थ महाराजांचे अमूल्य आशीर्वाद मिळतील. त्याचं जीवन जर संकटांनी वेढलेलं असेल तर त्याला संकटांपासून मुक्ती मिळेल आणि आनंद त्याचं स्वागत करेल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला ही कथा मन लावून स्वामींवर विश्वास ठेवून ऐकायची आहे. तुम्हाला नक्की स्वामी समर्थांचा चमत्कार लाभेल. एक छोटंसं बोरगाव नावाचं गाव होतं. हे निसर्गरम्य पण रहस्यमय घटनांनी ओळखलं जाणारं गाव होतं. या गावात श्रीपती, आनंद आणि त्यांचाच मित्र गोविंद हे तीन तरुण राहत होते. ते साहसी होते आणि नेहमी काहीतरी नवीन शोधण्याचा ध्यास घेत होते. गावातील वृद्ध लोक त्यांना नेहमी सांगायचे की भोरगावच्या जुन्या वाड्यात एक प्राचीन खजाना लपवलेला आहे, पण त्या ठिकाणी जाणाऱ्यांना अनाकलनीय संकटांना सामोरं जावं लागतं. श्रीपती त्यांच्यामध्ये खूप हुशार आणि उत्सुक होता. श्रीपतीने विचारले, काय खरंच खजिना आहे का तिकडे? त्यावर गावातील वृद्ध लोक म्हणाले, खजिना आहे, पण त्या जागेवर खूप अनाकलनीय अशी संकट येतात. तिथे स्वामी समर्थ महाराजांची कृपेची गरज आहे, नाहीतर त्या संकटांपासून कोणीच वाचू शकत नाही. हाच संवाद या तीन मित्रांसाठी शोध मोहिमेची सुरुवात ठरला. त्या तीनही मित्रांनी ठरवलं की आपण त्या वाड्यावर जायचं आणि तो खजिना शोधून काढायचा. ते एके दिवशी पहाटे पहाटे वाड्याच्या दिशेने निघाले. हा वाडा एका घनदाट जंगलात वसलेला होता, जिथे पूर्वी अनेक रहस्यमय घटना घडल्या होत्या. वाड्याच्या भोवती नुसता सन्नाटा होता आणि वातावरण सुद्धा भयानक होते. गोविंद म्हणाला, आपण खरंच या वाड्यामध्ये जाणार का? आपल्याला काहीतरी विचित्र वाटतंय, येथून मागे गेलेलं बरं. श्रीपती निर्धारपूर्वक म्हणाला, भिवू नकोस, आपल्या सर्वांच्या पाठीमागे स्वामी समर्थ महाराजांची कृपा आहे. आपण निश्चितच हा खजिना घेऊन येथून बाहेर पडू. वाड्यात प्रवेश करताना त्यांना एका अंधाऱ्या बोगद्याचा मागोवा लागला. ते पुढे चालत असताना अचानक भिंतीवर कोरलेली प्राचीन मूर्ती चमकू लागली. आनंदाने आश्चर्याने विचारले, हे काय आहे? असं काही आपल्या गावात कधीच अगोदर पाहिलं नव्हतं. त्या मूर्तीच्या खाली कोरलेल्या अक्षरांमध्ये लिहिलं होतं, जो स्वामींचा निष्ठावान भक्त आहे त्यालाच या मार्गावरचा खरा ठाव लागेल. हे वाक्य वाचून तीनही मित्र स्तब्ध झाले. ते थोड्या वेळासाठी चिंतन करत राहिले. श्रीपतीने नम्रतेने स्वामी समर्थांची मनोमन प्रार्थना केली, हे स्वामी राया, आम्हाला योग्य मार्ग नक्कीच दाखवा. आम्ही आपल्या कृपा छत्राखालीच इथपर्यंत आलो आहे. आम्हाला इथून पुढेही तुम्हीच मार्ग दाखवा. श्रीपतीच्या या प्रार्थनेनंतर अचानक त्या भिंतीत एक गुप्त दरवाजा उघडला. त्यातून तेजस्वी प्रकाश बाहेर पडला. तीनही मित्रांनी आश्चर्याने एकमेकांकडे पाहिले आणि ते धीराने त्या दरवाजातून आत गेले. आतमध्ये एक मोठा हॉल होता, जिथे प्राचीन नाणी, मौल्यवान रत्ने आणि शस्त्र ठेवलेली होती. आनंदने आनंदाने ओरडले, हा तर खजिनाच आहे. पण अचानक त्यांच्या भोवती एक विचित्र वादळ निर्माण झालं. बाहेर जाणारी सर्व दरवाजे बंद झाले. त्या वादळातून एका भीषण आवाजाने गर्जना केली, हाच तुमचा अंत आहे. लोभाने आलेल्यांना येथे प्रवेश नसतो. तीन मित्र घाबरले, पण श्रीपतीने स्वामी समर्थ महाराजांकडे पुन्हा प्रार्थना केली, हे स्वामी राया, आम्ही लोभाने नाही तर सत्याचा शोध घेण्यासाठी आलो आहोत. कृपा करून आमचे रक्षण करा. तीनही मित्रांनी हात जोडले आणि स्वामींकडे प्रार्थना करू लागले. स्वामींच्या सामर्थ्याच्या अदृश्य कृपेने ते वादळ थांबले, वातावरण शांत झाले आणि समोर तेजोमय आकृती प्रकट झाली. ते स्वामी समर्थ महाराजांचे दिव्य स्वरूप होते. ते हसत म्हणाले, तुमच्या निस्वार्थ भावनेमुळे तुमचं रक्षण झालंय. हा खजिना आता तुम्ही गावाच्या कल्याणासाठी वापरा. तीन मित्रांनी स्वामी समर्थांना नमन केले आणि खजिन्याचा काही भाग गावाच्या विकासासाठी समर्पित केला. त्या दिवसानंतर भोरगावचे पूर्ण संकट निघून गेले. गाव समृद्धीने भरून गेले आणि त्या गावामध्ये या तीनही मित्रांचा मोठा सत्कार देखील करण्यात आला. ही कथा आपल्याला शिकवते की सत्य आणि निस्वार्थ भावनेने केलेले प्रयत्न नेहमी यशस्वी होतात. स्वामी समर्थांची कृपा संकटातून मार्ग दाखवते आणि जीवनात समृद्धी निर्माण करते. म्हणून नेहमी आपण विश्वास ठेवायला हवा. कुठलीही गोष्ट निस्वार्थ भावनेने केली तर ती गोष्ट आपल्याला नक्कीच पूर्णत्वापर्यंत नेते. म्हणून विश्वासाने कुठलीही गोष्ट केल्यास ती गोष्ट कधीच असफल होत नाही. ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा.